वृद्ध व्यक्तीची धारदार शस्त्राने गळा चिरून करण्यात आली हत्या. हत्या करून मारेकरी झाला पसार. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट. शिरपूर तालुक्यातील पाळोदा या ठिकाणी काल मध्यरात्री घरात झोपलेल्या वयोवृद्धाचा धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विविध तपासी यंत्रणा दाखल झाल्या आहेत. त्याचबरोबर धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील घटनास्थळाची भेट देऊन पाहणी केली आहे. गोपाल सिंग परदेसी असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांची पत्नी उपचारासाठी बाहेरगावी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. मारेकऱ्याने गोपाल सिंग हे घरात एकटेच असल्याची संधी साधत त्यांची धारदार शस्त्राने निर्घृणपणे हत्या केली आहे. मारेकरी घटनास्थळावरून पसार झाला असून थानेर पोलीस आता मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत. mdtv news साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.